आज आपण लाईव्ह पाहत आहात या ठिकाणी भंतेजींचं जे 6 तारखेला निधन झालं होतं, आज 22 तारीख आहे, 16व्या दिवशी या ठिकाणी अंतिम संस्कार या ठिकाणी होणार आहेत. त्यानिमित्तानं त्यांना अभिवादन करण्यासाठी, आदरांजली वाहण्यासाठी रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याशी आपण बोलूयात. साहेब, महाराष्ट्रामध्ये आगळा वेगळा आज पहिल्यांदाच भंतेजींना एवढे दिवस या ठिकाणी ठेवलेले आहेत, काय सांगणार आहात?
या इथे मी पहिल्यांदा कालकथित भदंत ज्योतिरत्न महाथेरो त्याने जे कार्य केलंय, ते वेस्ट बेंगालमधून आले, त्यांना ना मराठी येत होती ना हिंदी येत होती. अशा वेळेला इथे येऊन त्याने हे तथागताचं हे सुंदर असं स्तूप विहार जे काही स्थापन केलंय आणि हा विपश्यना केंद्र आणि या इकडच्या लोकांना खऱ्या अर्थानं बौद्ध धर्माची एक प्रकारे संस्कार केले आणि त्यामुळं आज एवढ्या मोठ्या जनसंख्येने लोक येत आहेत आणि 15 दिवस आज त्यांचं दर्शन घेतलं जातं. खऱ्या अर्थानं त्याने या तथागताच्या जे बौद्ध धर्म आहे त्याचं परिवर्तना चक्र या संपूर्ण विभागामध्ये फिरवण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामुळेच लोक आज त्यांच्याबद्दल मनामध्ये अत्यंत दुःखित अंतकरणाने इथे येतात, त्यांना भावपूर्ण आदरांजली श्रद्धांजली वाहतात. मी सुद्धा त्यासाठी चालू होतो आणि आज खरं म्हणजे अत्यंत दुःख होतंय की एक अत्यंत चांगला आणि अत्यंत अल्पशा वयाने म्हणजे 50व्या वर्षीच ते आज आपल्यामधून निघून गेले. खरं म्हणजे अजून त्यांच्या हातून या बौद्ध धर्माचं प्रचंड असं कार्य झालं असतं, पण त्यांच्या असणाऱ्या तब्येतीमुळं त्यांना दमासारखा एक हे होतं आणि त्याचा अति मोठा अटॅक येऊन ते बिचारे आपल्यातून आज निघून गेलेले आहेत. आणि त्यामुळं त्यांना नतमस्तक होण्यासाठी त्यांनी केलेल्या बौद्ध धर्माच्या बाबासाहेबांनी त्या देशामध्ये बौद्ध धर्म पुनर्स्थापन केल्यानंतर या पद्धतीने ह्या सर्व bhante असतील, उपासक उपासिका, बौद्धाचार्य ह्या सर्व मंडळी ज्या पद्धतीनं बौद्ध धर्माचं हे चक्र गतिमान करण्याचा प्रयत्न करतायत त्या प्रत्येकाला आंबेडकर कुटुंबियांतर्फे आदरांजली म्हणजे त्यांचा नतमस्तक होणं हे मी कर्तव्य समजतो. आणि त्यामुळंच त्यांनी केलेल्या यांच्या कार्याला सलामी देण्यासाठी आणि त्यांनी आजपर्यंत या विभागामध्ये जे हे सुंदर असं विपश्यना केंद्र सुद्धा इथे निर्माण केलं त्याबद्दल त्यांच्या आणि त्यांच्या संपूर्ण भिक्षू संघाला मनापासून मनोभावे आदर व्यक्त करण्यासाठी मी इथे आलेलो आहे. आणि खास करून मी आपल्याला सांगू इच्छितो की या संपूर्ण विभागामध्ये मी ज्या बौद्धजन पंचायत समितीचा सभापती आहे त्याच्या जवळजवळ 13 शाखा आहेत आणि त्या सर्व शाखांमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने भंतेंनी मार्गदर्शन केल्यामुळं आज आपण पाहतो इथे आपल्या बौद्ध उपासिका एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत, त्याचं श्रेय सुद्धा आज भंतेंना जातं. तेव्हा अशा या कर्तृत्ववान आणि बौद्ध धर्मासाठी आपलं आयुष्य अर्पण करणाऱ्या महाथेरो ज्योतिरत्न यांना मनपूर्वक भावपूर्ण आदरांजली श्रद्धांजली वाहतो.
आज बौद्ध धम्मामध्ये सर्वात श्रेष्ठ दान जे समजलं जातं, आज त्याच पद्धतीने एवढं दुःख चा जो कठीण प्रसंग आज असताना देखील त्यांचे जे मोठे बंधू आहेत पारा बुद्धश्री महाथेरो यांनी जे येणारे जे bhante जे आहेत त्यांच्यासाठी मोठ्या प्रमाणात चांगले चांगले वस्तू जे आहेत दानाच्या स्वरूपामध्ये देताना आहेत, कसं बघताय साहेब?
नाही, बौद्ध धर्मामध्ये दानाला अत्यंत महत्व आहे. तथागताने दानाबद्दल म्हणजे ज्या 10 पारमिता आहेत त्याच्यामध्ये दान पारमितीला अत्यंत महत्व दिलेलं आहे आणि त्यामुळंच खऱ्या अर्थाने ते महाथेरो आहेत. त्यांचे अख्खे कुटुंबच हे बौद्ध धर्माला वाहून घेतलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचे मोठे बंधू सुद्धा आज आपण पाहतो की अशा दुःखद प्रसंगी तथागताने सांगितलेलं आहे की प्रत्येक येणारा जीव हा जाणार आहे, कारण ह्या सृष्टीचा नियम आहे की हे सृष्टीचं चक्र फिरत राहतं. आज आलेला जीव उद्या इथे नसणार आहे आणि त्यावेळेला अशा वेळेला शोक करण्याऐवजी त्याने केलेल्या कामाचं, चांगल्या कामाचं आपण खऱ्या अर्थानं ते आठवण करणं, साठवण करणं आणि त्यांना त्याबद्दल आदरांजली भावपूर्ण देणं हे अत्यंत महत्वाचं. आणि तेच त्यांचे बंधू खऱ्या अर्थानं महाथेरो त्यांचे असं पारा बुद्धेश हे आज करत आहेत, त्याबद्दल मी त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो.
आज साहेब एखाद्या व्यक्तींच्या घरी जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर एक भीतीचं वातावरण असतो आणि एक त्या ज्या पार्थिव आहे त्याच्यापासून लोक लांब जातात, एक अंधश्रद्धा आपण म्हणू शकतो. पण याच्यामधून काही वेगळं आपल्याला आपल्या महाराष्ट्रातल्या जे बुद्धिजीवी लोक आहेत यांना काही शिकण्यासारखं आहे?
याच्यातून एक महत्वाचा जो तथागताने 2500 वर्षापूर्वी सांगून गेलं की मी देव आणि आत्मा मानत नाही, कारण या देशा खरं म्हणजे हे जे काही आपल्या डोक्यामध्ये भरलेलं थोतांड आहे, आपण पाहिलं असेल की पूर्वी या देशाची संख्या जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हा 20 ते 25 कोटी लोक होती, आज 150 कोटी आली. यांच्या मताप्रमाणे आत्मा जन्माला येत नाही आणि मरत सुद्धा नाही. मग हे आता आपली 140 कोटीच्या लोकसंख्या झाली, हे नवीन आत्मे आले कुठून? हे जे काय थोतांड आणि अंधश्रद्धा आहे ते कुठेतरी या अशा गोष्टीमुळे संपवण्यासाठी महत्वाचं आहे. माणूस जे आपल्या आयुष्यामध्ये पुण्यकर्म करतो त्या पुण्यकर्मालाच खऱ्या अर्थानं लोक दाद देतात आणि त्यामुळेच आज यांनी अत्यंत कुशल कार्य केलेलं आहे, कुशल कर्म केलेली आहेत आणि त्यामुळे आज भंतेंच्या या इतक्या 16 दिवस झालेले त्यांच्या पार्थिवावर तरीही लोक त्यांच्या ह्या एवढ्या मोठ्या संख्येने आज इथे उपस्थित आहेत. हे आणि खरं म्हणजे हे तथागताने 2500 वर्ष सांगितलेलं जे आर्य सत्य आहे ते खऱ्या अर्थानं आज इथे लोक अनुभवतात.
खूप खूप धन्यवाद साहेब. आपण बघत असाल की साहेबांनी अंधश्रद्धा आणि एकंदरीत आज जे होत असलेल्या विधी संदर्भात आपल्याशी सविस्तर बोललेले आहेत. जे घरी बसलेले आहेत, ते जे इथे येऊ शकलेले नाहीये, त्यांना संपूर्ण लाईव्हच्या माध्यमातून आपण दाखवत आहोत. पाहत रहा गर्जना महाराष्ट्राची, आवाज वंचितांचा. इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.